अंबरनाथ जवळील जांभूळ वसत या भागातून जाणाऱ्या महाराष्ट्र विद्युत पारेषण कंपनीचं दुरुस्तीचं काम आज शेतकऱ्यांनी बंद पाडलं. मुंबईला विद्युत पुरवठा करणाऱ्या विद्युत पारेषण कंपनीचे विद्युत टॉवर या भागातील शेतकऱ्यांच्या जमिनीतून जात आहेत. मात्र हे टॉवर टाकताना भूसंपादन प्रक्रिया करण्यात आली नाही, तसेच जमिनीचा मोबदला दिला नसल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आक्रमक होत मोबदला मिळाल्याशिवाय काम सुरू करू देणार नसल्याचा पवित्रा घेतलाय. गेले अनेक महिन्यांपासून शेतकऱ्यांचे हे आंदोलन सुरू आहे. त्यानंतर आज महापारेषणचे अधिकारी तसेच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल होत त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत यावर योग्य तो मार्ग काढण्यात येईल असं सांगितलं.
आमची मागणी अशी आहे की महाराष्ट्र सरकारच्या पूर्वीचा जो विद्युत मंडळ होता तो 2004 ते 5मध्ये बरखास्त झाला आणि एक त्याच्यामध्ये तीन कंपन्या तयार झाल्या. एक विद्युत निर्मिती, एक विद्युत ट्रान्समिशन आणि एक ही आपले हां पारेषण. हा का, या तीन कंपन्या तयार झाल्या. तर या कंपनी आपल्या महाराष्ट्र मंडळाच्या विद्युत मंडळाने पूर्वी महाराष्ट्रासाठी जी ही वीज पुरवठ्यासाठी जी योजना केली, आमच्या आंबिवलीतर्फे चोण या गावामध्ये टावर टाकले, तर त्यावेळचे आमचे वाडवडील अशिक्षित होते आणि त्यांना काय नोटीस वगैरे दिलेली नाही आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी भूसंपादन कायद्याप्रमाणे भूसंपादन केलेलं नाही आहे. आमच्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई दिलेली नाही आहे. तर आम्ही मागच्या जानेवारी 2023मध्ये त्यांचा रिपेरिंगचा काम थांबवला. ते थांबवल्यानंतर त्यांना आम्ही एक असं सजेशन दिलं का तुम्ही भूसंपादन विभागाकडे जा आणि ह्या जमिनी संपादित करण्याकरता प्रस्ताव द्या. तर त्यांनी आमच्या विरोधात तक्रार केली आणि पोलीस बंदोबस्तासाठी शिफारस केली आणि पोलीस बंदोबस्त घेऊन पुन्हा काम करायला आले. तर मग आम्ही पुन्हा त्यांचं ते काम थांबवलं. मग ते विभागीय अधिकारी यांनी, विभागीय अधिकारी कल्याण यांनी सुनावणी ठेवली. तिथं सुनावणी झाली. 3 फेब्रुवारीला सुनावणी झाली. 10 फेब्रुवारीला त्यांनी निर्णय दिला. त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही काहीतरी 5 मेला अपील केला अपर जिल्हाधिकाऱ्यांकडे. ते आम्ही अपील दाखल केल्याचं त्यांना माहिती झाल्यानंतर त्यांनी तीच त्यांना त्यांच्या बाजूने दिलेली सुनावणी पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे लावली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी का ती 7 जुलै रोजी तोच निर्णय दिला.
तर तो निर्णय दिल्यानंतर आम्ही आमच्या हायकोर्टातल्या वकिलांना ते सगळे कागदपत्र दाखवले, तर ते म्हणाले या जमिनी संपादित झालेत का ते बघा अगोदर. तर मग आम्ही माहितीच्या अधिकाराखाली अर्ज केला, ते या जमिनी संपादितच झालेल्या नाही आहेत. तर मग संपादित झालेल्या नाही आहेत त्या सातबाऱ्यांच्यावर या पारेषण कंपनीचा कागदोपत्री नाव उल्लेख नाही आहे. मग विभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी कुठल्या कायद्याने त्या यांची तक्रार आमच्या विरोधात दाखल करून घेतली आणि त्याच्यावर निर्णय केले हा का? तर याविषयी आम्ही त्यांना आता नोटीस लावलेली आहे हा का? का तरी 6 डिसेंबरला आम्ही नोटीस दिलेली आहे का तुम्ही कुठल्या कायद्याने ह्याच्यावर निर्णय केला, तुम्ही त्यांचा आमच्या विरोधात तक्रार घेऊन तुम्ही निर्णय केले. तर मग त्याचं अजून आम्हाला उत्तर मिळालं नाही. तर आज ते इथेशी काम करायला आलेत हा का? तर ते कलेक्टरचाच निर्णय हे करून आम्हाला सांगतात का आम्ही त्यांचाच ऐकणार. तर म्हटलं आम्ही पण त्यांना नोटीस दिली, त्याचा उत्तर येऊ द्या, मग काम करा. तर आता आमची नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. आता त्यावेळेला दिले नाही तर आता 2013च्या नवीन भूसंपादन कायद्यानुसार आम्हाला नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
नमस्कार, मी विजय आवारे, अधीक्षक अभियंता कळवा. आयरेकर साहेब आणि यांचा जो विषय होता या संदर्भात आम्ही इथे चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आयरेकर साहेबांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने काही ग्रीव्हन्सेस रेज केले होते आणि त्या ग्रीव्हन्सेसनुसार कलेक्टर साहेबांकडे, SDO साहेबांकडे विविध हिअरिंग झाल्या. त्या सर्व हिअरिंग्समध्ये त्यांचं म्हणणं पूर्णपणे मांडण्याचा त्यांना अधिकार होता. त्यानुसार त्यांनी संपूर्ण आपलं म्हणणं मांडलेलं आहे आणि ते मांडल्यानुसार कलेक्टर साहेबांनी त्यांच्या अधिकारामध्ये जो टेलिग्राफिक ॲक्ट आहे त्या नियमाला अनुसरून काही निर्णय दिलेला आहे. त्यानुसार आज रोजी काम करताना आम्ही इथे फक्त कुठलंही नवीन लाईन टाकत नाही आहे. जो काही कंडक्टर आहे त्याचा मेंटेनन्ससाठी आणि त्याच्या अपग्रेडेशनसाठी फक्त कंडक्टर नवीन टाकतो आहे. त्यानुसार त्यांना जी काही पीक भरपाई आहे ती देण्यास आम्ही बांधील आहे कलेक्टर साहेबांच्या ऑर्डरनुसार. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की जुन्या काळात 70मध्ये आमचे जे टावर होते त्या टावरचं द्यावं, कम्पेन्सेशन द्यावं, ते अशक्य आहे आणि ते नियमबाह्य आहे, नियमाला अनुसरून नाही, हे आम्ही त्यांना समजून सांगण्यासाठी ते आलेलो आहोत.
ब्युरो रिपोर्ट, अंबरनाथ, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.